काँग्रेस पक्षाकडे आज सगळ्यात 130 लोकांनी फॉर्म भरलेला आहे आणि जसं जसं महापालिका डिक्लेअर होईल तसे डबल अर्ज वाढतील. काल महाविकास आघाडी म्हणून आम्ही ह्या सोलापूर शहरामध्ये समोर येतोय. महाविकास आघाडी म्हणून चंद्रकांत खैरे साहेब असतील, राष्ट्रवादी पवार साहेब गट असेल, एमआयएमचे आडम मास्तर साहेब असतील किंवा आमच्याकडे खासदार प्रणिती शिंदे यांच्या सगळ्याच्या नेतृत्वाखाली आम्ही महापालिका हे लढतो आम्ही. आणि काही लोकांचं मत आहे काँग्रेसकडं गर्दी नाही आहे. आम्ही फुकट फॉर्म भरलेले नाहीत. फुकट फॉर्म जर दिले असते तर ह्याच्या पाचपट आता 500 लोक घेतले असते. भारतीय जनता पार्टीमध्ये जुने दोन याचे आणि ते सांगायचं की आमच्या दोघांपैकी कुणालाही द्या, नवीन लोकांना देऊ नका. तसं जर काँग्रेसनं ठेवलं असतं तर आता 500 नाही 600 अर्ज गेले असते. पण काँग्रेसने नेहमी शुल्क काहीतरी घेऊन वरनं प्रदेशवरनं जो आदेश येतो तो त्याचं पालन करण्याचं आम्ही काम केलेलं आहे. मोस्ट आमचे माजी महापौर हेमगडे साहेबांनी अर्ज भरलेला आहे. त्यानंतर रियाजभाई हुंडेकरी सिनियर आहेत, तीनदा निवडून आले तर चौथ्यांदा ते निवडणूक समोर जात आहेत. प्रवीणदादा निकाळजे यांची या ठिकाणी मुलगी प्रतीक्षा निकाळजे ही या ठिकाणी भरते. आमचे भीमाशंकर टेकाळे यांची सून किरण टेकाळे हे या ठिकाणी भरतात. 6 मधनं आमचे रॉकी बंगाळे साहेब ह्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. दत्तूअण्णा बनपट्टे हे प्रभाग 9 मधनं भरलेले आहेत आणि 20 मधनं संतोष सोनने साहेब यांनी आज भरलेले आहेत. जवळजवळ 132 आता अर्ज या ठिकाणी गेलेले आहेत.